शुभ सकाळ. अण्णा काय करतो?
का?
मावशी काय करते?
हो, स्वयंपाक आज मस्तपैकी टोमॅटोची चटणी करायची, चपात्या करायच्या. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आमची चिऊ व्हिडिओ काढणार नाही माझा, कारण का व्हिडिओ काढायला कोण नाही. ज्ञानूची चालली आंघोळ आणि मला ऑलरेडी स्वयंपाकाला उशीर झालेला आहे.
इकडे ज्ञानवाली काय म्हणते?
हम्म ज्ञानूची आंघोळ चालली, त्याच्यामुळे ती म्हणली चिऊलाच लाव व्हिडिओ काढाय, चिऊ भारी काढती आहे का नाही.
हम्म.
आज आहे गुरुवार, आज मार्गशीर्ष महिन्यातले दुसरा गुरुवार. आज मस्तपैकी गुरुवार पूजा ही मांडायची, तुम्हाला छान असं दाखवणार आहे मी कशी आमच्या इकडं कशी पूजा करतात छान गावाकडची. शेंगदाणा भाजला आता, आता कांदा टाकती परतायला. तुम्ही कशी टोमॅटो चटणी करता सांगा, तर मी कशी करते बघा. होय चिऊ, आमचं चिऊ आता बघा व्यवस्थित सगळं व्यवस्थित धर, लय कॅमेरा हलवू नको, माणसं मला शिव्या देतील, म्हणत्यान काय कॅमेरा हलवलाय.
हम्म. हम्म.
फक्त आता बघा तुम्ही दोन चार मिनिटं, पण व्हिडिओ मात्र सगळा बघा, नाही तर निम्मा अर्धा बघितल्यावर कळायचा नाही. होय चिऊ, का बरोबर ना?
हम्म.
तुझं काय चुकतंय का?
नाही.
मम्मी काय करते या?
हाय की.
स्वयंपाक करते होय.
नाही, आंघोळीला गेले.
होय. आणि पप्पा
गेलो का मग?
गेलं का मग?
हम्म.
पप्पा लय लवकर कामावर गेलं, भाऊजी लवकर जातात काम. शेंगदाणा जळलं का पाक? आता कांदा भाजायला टाकायचा, नंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो धुवून घेतलं या, नाही तर तुम्ही म्हणता बिना धुताच टाकलं का काय. आधी धुवून घेतलं होतं, नंतर न लय पाणी सुटतं, असं चिकदा झाल्यागत होतो टोमॅटोचा. अशी टोमॅटोची चटणी अशी एकदम अशी मोकळी होत नाही, त्याच्यामुळे कांदा भाजायला टाकलाय. दिसतंय का?
हम्म.
काळं नाही ना दिसत?
नाही.
हा
नाही.
हम्म, नाही तर बघ सगळं काळं दिसायचा व्हिडिओ, तस काय करू नको. आता टोमॅटोची चटणी झाल्याशिवाय चपात्या करायला येत नाही त्या.
नाही.
आज पोरांना चपात्या करायच्यात. बापू गेला आमचं बारामतीला, चार पाच दिवसाची पट्टी राहिली या कोथमिरीची, आणलीच नव्हती. आणि आमच्या आत्या गेल्यात बाहेर, देवपूजा चालली या, देवपूजा चालली आजीची.
कुठं कुठं जाऊ का आजीकडं?
राहू दे आता, कवा जायची तू पळत पळत.
जाते की. असं वातावरण आहे.
अहो ग.
काय चाललंय?
अगं पिशवी शिवती बाळा,
हम्म.
शिवती पिशवी.
हम्म.
हे का नाही?
हम्म.
तो की पिशवी बी काय <laughs> सुईच गावाला या. माझी तर अक्कलच बंद झाली, इतकी अक्कल बंद झाली ती की सांगताच सोय नाही. पण तुम्ही आला म्हणून तेवढ्यात बरं झाले.
हॅलो, बारामतीतच आहेत आणि निघालाय वे? बर बर.
टोमॅटो टाकलेला आहे कांद्यात परतायला मस्तपैकी. आता हो का, तर छान असं परतून घ्यायचं. अजून त्यात दुसरं काही सामान टाकलंच नाही. तर थोडंसं परतून घेतल्यानंतर टाकते कोथिंबीर, ही मसाला, हळद थोडीशी आणि काळं तिखट मस्तपैकी असं शेंगदाणे हे करते बारीक.
काय आता जेवायचं?
जाळ वाया चालला आणि चपात्या लाटाय उरकल्या नाही की मग लय चपात्या जळत्या.
कर पाटपाट आता, एक संपोस तर एक संपून.
आणि काय होतंय, गव्हाचं दळण इतकं असं मोठं दळून दिले ना हो,
काय झालं?
चपात्याच लाटाय ना
कुठून आणलंय तुम्ही? हा?
आणलंय. लय गिरण्या बदलावं लागतं सारख्या, लाकडीहून आण, इकडून आण, तिकडून आण.
का म्हणतो
कुणाच्या गिरणी बंद असल्या, कुणाच्या चालू असतात. कुणाची इरबळची लाईटी चालत नाही तर कुणा संध्याकाळच्या लाईटी चालती, तर कुणा संध्याकाळची चालत नाही, तर काय सांगू.
आपल्याला तसली बारकी गिरण आणा की.
आपल्यात काय माहित चालती का काय, मला पण वाटते ती डब्याची गिरणच आणावं.
किती तू चार पाच हजार तर असते ना?
आठ हजाराला आहे वाटतं.
तर असं खरंच आहे तुम्ही पैसे.
कसं
असं आहे का नाही आठ आठ हजार.
काय
खरं बोलले की पप्पाला रागच येतो या.
असून द्या, दाखवून थोड्या वेळाने.
असू द्या सगळ्यांना. नाही आता चपात्या होत आल्यात, आता ह्यांना शाळेत जायचंय. ही सगळी जेवाय बसले ती आणि चपाती लाटाय उशीर झाला का असं होते, तव्याला चिटकून बसती या.
जेवण राहून.
हा.
जेव आता.